भारताने पाकिस्तानचे हल्ले परतून लावले. जे पाकिस्ताननी ड्रोनवरून हल्ले करण्याचे प्रयत्न केले पठाणकोट, जैसलमेर, काश्मीरमध्ये, ते सर्व हल्ले भारताने परतून लावले आहे. आणि भारतीय सैन्य दलाचं हे खूप मोठी कामगिरी आहे. पाकिस्तानची जी शेवटची धडपड होती भारतावर हल्ले करण्याची, ते पण भारताने परतून लावले आहे. आणि पाकिस्तानचा आता माज भारताने मोडलेला आहे. लवकरात लवकर आता पाकिस्तानमधील जे कराची आहे, कराचीवर पण तिरंगा फडकावलेला तुम्हाला दिसेल. आणि त्यानंतर हिंदुस्तान, जो akhand Hindustan आहे, ते आपल्याला पाहायला भेटेल. जे स्वप्न होतं बऱ्याच भारतवासियांचं अखंड हिंदुस्थानाचं, ते कुठेतरी आता पूर्ण होताना दिसू शकतं पुढील काही दिवसांमध्ये. आणि पाकिस्तानला आता शरणागती पत्करण्याशिवाय पर्यायच राहिला नाही. काय वाटते तुम्हाला, भारत पाकिस्तानचं युद्ध हे भारत जिंकत आहे की भारत अजूनही विजयाच्या खूप लांब आहे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.